दादा नमस्कार.
नमस्कार.
आज मला वाटतं एक खूप छान अशी गाडी झाली आणि खूप छान मोठा गुलाल. आपली मला वाटतं एक खिडकाळीच्या मैदानामध्ये मुलाखत झाली होती आणि त्यावेळेला तुम्ही सांगितलं लवकरच आमचा नंद्या खूप चांगला असं काम करताना दिसेल. आणि काय बोलाल आजच्या गुलालाविषयी? एक पायरा पण खूप चांगला घडवून आणला तुम्ही.
आजचा मैदान माझ्या गावदेवीच्या यात्रेनिमित्त सर्वात मोठा गुलाल झाला. पायऱ्या तर सुंदर होता, त्याचं नावही सुंदर आहे आणि नंद्याचे काय पालण्याची पद्धत म्हणजे अतिउत्तम, चांगला पळालाच.
बरोबर आहे. मला वाटतं मथुरसोबत तुमच्या आधी एक लढत झाली होती पाटगावच्या मैदानामध्ये, त्यावेळेला तुमच्यासोबत भुंगा पळालेला आणि मथुर आणि घोटचा सर्जा पळालेला. त्यावेळेला कुठेतरी तुम्हाला अपयश आलेलं, पण तो गुलाल आज कव्हर झाला आणि तुम्हाला गुलाल मिळाला. काय बोलाल?
हार जीत ही मैदानात असतंच. एकदा हारलो पण दुसऱ्यांदा जिंकलो ना, खरोखर त्याने आपलं स्वप्न पूर्ण करून दाखवलं. चारी नंदी आपले आहेत, चांगल्या पद्धतीने पळाले आणि आपल्या बैलाने आज आपल्याला मोठा आनंदाचा गुलाल मिळवून दिला.
म्हणजे कुठेतरी आज तुमच्या गावाची यात्रा आणि यात्रेनिमित्त हा मोठा गुलाल.
माझ्या आईचा आशीर्वाद आज आणि माझ्या म्हसोबा देवाची पुण्याई आज लाभली आम्हाला.
बरोबर बरोबर. नंद्या घेऊन नंतर आज खूप मोठा गुलाल. बघा, बैल चर्चेत कधी येतो एखादी मोठी गाडी, पण तुमच्या खूप साऱ्या मोठ्या गाड्या झालेल्या आहेत याच्या आधी पण. काय बोलाल या गाड्यांविषयी?
आमच्या भरपूर गाड्या मोठ्या, कारण का मोठ्या गाड्याच खेळतो आणि छोट्या छोट्या देखील झाल्यात, पण नंद्याने कधीच नाराज नाही केला. मोठ्या गाडीला सुद्धा गुलाल दिला आणि छोट्या गाड्यांनी सुद्धा गुलाल दिला, त्याच्याबद्दल खरोखरच अभिमान आहे आम्हाला.
आणि नियोजन कसं काय घडवून आणलं सुंदरचा आणि ड्रायव्हर कोण बसवला आज?
नियोजन एक 15 दिवसापूर्वी चालू होता, पण सुंदर घाटावर पळत होता, त्या कारणामुळे थोडासा लेट झाला आणि खाली आल्यानंतर या 2-4 दिवसात नियोजन झाला आणि आपला प्रवीण ड्रायव्हर हिंद केसरी आज हिंद केसरीसारखीच गाडी आणली.
नक्कीच मला वाटतं मुंबईमध्ये सर्वात आधी जर हिंद केसरी ड्रायव्हर कोण झाला असेल तर प्रवीण ड्रायव्हर टेंबरेचा. छान गाडी पळवतो. आज मुंबईला त्याचा खूप मोठं नाव आहे. मागच्या सीझनला मला वाटतं त्यांनी खूप चांगल्या गाड्या पळवल्या. महबूब वरदान या गाडीवर सातत्याने तो बसून एक नंबरामध्ये राहिला. यावर्षी पण खूप चांगल्या गाड्या पळवतो आणि मला वाटतं छान तुम्ही ड्रायव्हर बसवला. आज दोन शब्द काय बोलाल त्याच्याविषयी?
ड्रायव्हर तर सर्वात चांगलेच आहेत, सर्वांवर विश्वास पाहिजे, 100% विश्वास पाहिजे तर गोष्ट 100% घडून येते. आज आमच्या ड्रायव्हरवर आमचा 100% विश्वास आणि दोन्ही नंदीवर, सुंदर आणि नंद्या चांगल्या पद्धतीने पळाल्यामुळं आज गुलाल झाला.
बरोबर आहे. आज
त्याही नंदींचे हार्दिक अभिनंदन.
बरोबर आहे. अतिशय छान मथुर आणि सोन्याची पण गाडी पण छान पळाली. बघा, निकाल पेंडिंगला होता, निकाल तुम्हाला भेटला होता, पण गाड्या मोठ्या असल्यामुळे निकाल पेंडिंगला ठेवला तो. कारण आज मोठ्या गाड्या असल्यामुळं आयोजकांना पण कुठेतरी भाग पडते की गाड्या हा आपण निकाल पेंडिंगला ठेवू. काय बोलाल तुम्ही?
आपली मुंबईची कमिटी आणि घाटावरची कमिटी याच्यासाठीच बनली का लहान मोठा बघायचा नाही. पेंडिंग ठेवल्यानंतर दोघांना दाखवून निर्णय दिला जातो. त्याच्यामुळं काय होतंय का एखाद्या श्रीमंताची बाजू मारली जात नाही किंवा गरिबाची मारली जात नाही, त्याच्यावर डिसिजन घेऊन निर्णय दिला जातो. त्याच्यामुळं दोन्ही कमिटींचे हार्दिक अभिनंदन.
बरोबर आहे. आणि जो मैदान मला वाटतं उसरण्याचं मैदान छान मैदान, आपले प्रवीणदादा पाटील एक अतिशय छान आयोजन असतं त्यांचा. दरवेळी मैदान ज्या वेळेला आपण घेतात त्यावेळेला सक्सेस करून दाखवतात. भरपूर साऱ्या प्रमाणात गाड्या येतात, गाडा मालक येतात तिथं आणि मोठ्या मोठ्या लढती होतात. काय बोलाल मैदानाविषयी?
लढती तर होतात, कारण का नियोजन चांगले असल्यामुळे लढती होतात आणि व्यवस्थित गाड्या सोडल्या जातात, निर्णय व्यवस्थित दिला जातो, सगळ्यांचा पाठिंबा, त्याच्यामुळे व्यवस्थित सर्व गोष्टी घडून येतात.
आणि याच्या आधी नंदेचा गुलाल कुठं झाला आपला?
याच्या मागच्या मैदानात झाला होता ना, ओवल्याच्या मैदानात.
ओल्याच्या मैदानात, तिथं पण छान गाडी पाहिली का?
हो, चांगली पळाली.
छान, म्हणजे तुमच्या बाजूलाच मला वाटतं तो मैदान होता,
हो, आपल्या गावाच्या शेजारीच मैदान होता आणि चांगल्या पद्धतीने पळून त्यांनी गुलाल दिला आपल्याला.
तिथं पैरा कोण होता तुम्हाला?
तिथे राणा होता, सारसण खोपोलीचा राणा.
आणि मला वाटतं आज मुंबई बिंजोरला ना एक छान दिवस आले ते गाडा मालकांमुळे. बघा आज भांडणं वादविवादाचा मुद्दा ना कुठेतरी साईडला राहून गाडा मालक आज गाडी पडली तर एकमेकाला फोन करतात अभिनंदन देण्यासाठी. काय बोला?
100%च दोन्ही गाड्या मालकांनी व्यवस्थित राहायला पाहिजे आणि कमिटी मुलं तर या गोष्टी बऱ्याच चांगल्या पद्धतीने घडून आल्या, कारण का कमिटी व्यवस्थित निर्णय देते, त्याच्यामुळं काही वाद होण्याचा काही संबंध राहतच नाही, त्याच्यामुळं वाद होत नाही आणि याच्यापुढे चांगलेच दिवस येणार, त्याच्यामध्ये काहीच विषय नाही.
बरोबर आहे. आणि मला वाटतं नंदे हा पब्लिकने पलतोय का डावीला, आतून पलतोय?
नंद्या चारी खांदी पलतो, पण आम्ही त्याला एकच खांदे आतून पलवतो, डाव्या फाटीमध्ये उजवा खांद.
जसे आज तुमची गाडी झाली मथुरसोबत, तर येणाऱ्या भविष्यामध्ये कधी मथुरसोबत पळायची इच्छा किंवा त्यांचा फोन आला तुम्हाला तर तुम्ही पळवाल का?
हो, 100% पळू. योग घडून आल्यानंतर 100% पळणार, कारण तोही नंदी आपला आहे, योही नंदी आपला आहे आणि कायमस्वरूपी प्रत्येकाच्या नंदीवर आपला विश्वास आहे आणि त्यांच्यावर प्रेम आहे.
बरोबर बरोबर आहे. समालोचक आज मुंबई बिंजोरला एक खूप चांगला आवाज देतात ते सारे आपले समालोचक, आपले सुरेश मामा असतील, राहुल भोईर, जितू असतील, तेजस असतील, काय बोलाल यांच्याविषयी?
जेव्हा गाडी सुटतं ना तेव्हा समालोचकांचाच काम असतो. जेव्हा त्या ज्या पद्धतीने पुकारताना त्या पद्धतीने त्या गाड्यांना बघण्याचा आनंद पब्लिकला आणि आपल्याला सुद्धा येतो. अनेक उत्सुकता हे राहते का कोण जिंकते म्हणून बघण्यासाठी, त्या समालोचकांच्याच मुलं घडून येते सर्व.
बरोबर आहे. म्हणजे एक चांगला आवाज पण लाभले आपल्या मुंबईला. आणि आपल्या मुंबई बिंजोरचं भविष्य कसं बघता तुम्ही? आता खूप छान चाललंय आता गाड्या.
याच्या पुढेही चांगलाच होणार. आपण बोलतो ना, कमिटीवर जर लोकांनी विश्वास ठेवला तर कमिटी चांगल्या पद्धतीने चालवणार आहे. कमिटी जर ज्या गोष्टी करेल, निर्णय चांगले देत असेल, व्यवस्थित करत असेल, आपण जर त्यांना सहभाग केला तर कमिटी आपल्या बाजून बोलणारच आहे. जे खरं आहे तिथेच बोलणार, खोट्याच्या पाठी राहणार नाही.
बरोबर
कारण काही मुंबईची कमिटी आणि घाटावर सुद्धा तीच पद्धत चालू आहे, कारण आपण कायमस्वरूपी बघत आलेलो आहे.
बरोबर. नावाविषयी सांगा ना, मैदानामध्ये नाव कसं काय कोणी फिरवलं तर?
निर्णय निर्णय आहे. नाव आज त्यांचा नाव होता, आपण फिरवला होता, सुंदरने फिरवला होता नाव खुटारीच्या सोन्यावर.
बरोबर आहे. म्हणजे येणाऱ्या भविष्यामध्ये सर्व बैला ही पलतात. बघा, आज सर्व बैला एकामेकाच्या सोबत पलून पण राहिलेली आहेत आणि आता एकामेकाच्या अपोजिट पण पळतात, कारण हा खेळ आहे मुंबईचा, त्याच्यामध्ये जी टॉपची बैलं आहेत ती एकामेकासोबत पण पळायला पाहिजेत आणि त्यांच्या विरोधात पण पळायला पाहिजेत.
तेव्हाच तर शर्यती होणार आहेत ना. आपण जर पकडून बसलो हा माझा तो माझा किंवा मी याच्यासोबत खेळणार नाही, ठीक आहे, रिलेशन जपायला पाहिजे. आज उद्या परवा कधीतरी एक दाखवू नये एक लपू नये तर कधीतरी निघणार. ज्या दिवशी जर आपल्या मित्रासोबत अपोजिट जर आपला बैल निघाला त्या दिवशी मैत्रीपूर्वक शर्यत होणार आहे.
बरोबर आहे. आणि चांगला गुलाल घेतला, अभिनंदन तुम्हाला. आता पुढचं काय नियोजन?
पुढचा नियोजन चालूच आहे, 100% होणार.
चालेल, धन्यवाद आणि असंच गुलाला घेत राहा.
तुमचंसुद्धा हार्दिक अभिनंदन.